नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या इंडियन फेमस फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. नवीन विहिरीसाठी चार लाखाचे अनुदान, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ. विहीर अनुदान योजना. जिल्ह्यातील प्रत्येक गावातील पंधरा शेतकरी सिंचनासाठी विहिरी खोदणार आहेत. यावर्षी तीन लाख तीनशे एकोणावीस शेतकऱ्यांनी विहिरी खोदण्यासाठी ऑनलाईन अर्ज केले आहेत. संबंधित तालुक्याच्या गट विकास अधिकाऱ्यांनी पंचेचाळीस दिवसात या प्रस्तावांना प्रशासकीय व तांत्रिक मान्यता द्यावी, असे आदेश डेप्युटी सीईओ ईशादीन शेळकांडे यांनी दिले आहेत. यंदा दुष्काळामुळे रोहयो योजनेत पाचपट पाचपट वाढ करण्यात आली असून रोजगार हमीतून पाच लाख सहाशे अकरा कोटीची कामे नवीन वर्षात पूर्ण होणार आहेत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना चार लाख रुपयाचे विहीर अनुदान मिळते. यासाठी शेतकऱ्यांना ग्रामपंचायतीमार्फत पंचायत समितीकडे प्रस्ताव सादर करावे लागतात. महा E G S H O R T I वेबसाईटद्वारे शेतकरी विहिरीसाठी अर्ज करू शकतात. गेल्या दीड ते दोन महिन्यात सोलापूर जिल्ह्यातील तीन हजार तीनशे एकोणावीस शेतकऱ्यांनी विहिरीची मागणी केली आहे. लाभार्थी अर्ज केल्यानंतरही प्रस्तावांवर निर्णय होण्यास अनेक दिवस लागतात, ही वस्तुस्थिती आहे. काही वेळा पैशाची मागणी केल्याचाही दावा करतात. वास्तविक गरजू शेतकऱ्यांच्या विहिरी मंजूर होऊन पंधरा दिवसात बांधकाम सुरू झाले तर प्रकल्प तीन महिन्यात पूर्ण होऊन शेतीला सिंचन करता येईल. मात्र अनेकदा असे होत नाही. मात्र दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही, अन्यथा संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि सीईओ मनीषा आवळे यांनी दिला आहे. त्यामुळे तूर्तास जिल्ह्यातील तीन लाख तीनशे एकोणावीस शेतकऱ्यांच्या विहिरीची कामे वेळेत पूर्ण होतील अशी आशा आहे. सध्याच्या दुष्काळामुळे एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जलसंधारणाच्या प्रयत्नांना उच्च प्राधान्य दिले जात आहे. गेल्या तीन वर्षापासून दुष्काळी परिस्थितीत जिल्हा परिषदेने रोहयोच्या माध्यमातून लाखो लोकांना रोजगाराच्या हा संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. रोहयो अंतर्गत जॉब कार्ड धारकांचे दैनंदिन वेतन दोनशे त्र्याहत्तर रुपये आहे, जे गेल्या वर्षी दोनशे सहासष्ट रुपये होते. यंदा सात रुपयांनी वाढ झाली आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.